तुम्ही वर्कआउट करता, जिमला जाता, बॉडी बनवता, मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही गावठी व्यायाम का करत नसता? जो जुनी परंपरा आहे, जुने लोकांपासून ही परंपरा चालत आलेली आहे, तोच तुम्ही विसरून जाताय. अरे गावठी व्यायाम किती महत्त्वाचा आहे माहिती आहे का? हे मिशनरी तर आता आल्या, पण गावठी व्यायाम हे खूप महत्त्वाचे आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ajim Shaikh, तुमचा लाडका. आज मी तुम्हाला डबल बार प्युअर गावठी वर्कआउट सांगणार आहे. हे बघा, डबल बार कसं मारायचे बघा. याने तुमचे ट्रायसेप तर तगड्या होणारच, पण त्याचबरोबर तुमचे शोल्डर, चेस्ट, अप्पर चेस्ट एकदम भयानकच होणार. तर ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचं गावठी आहे. त्यामध्ये तुमचं गावठीमध्ये काय येतं? डबल बार, pushup, pullup, जोर बैठक, डिप्स, उठक बैठक, हे गावठी टाईप व्यायाम करायचा. जास्त शक्यतो जास्त करून कोणत्याही जिममध्ये तुम्ही गेलो ना, हे तुम्ही मारून दाखवा. अहो एक काय तुम्हाला दहा काय तुम्हाला एक निघणार नाही, एक सुद्धा. तुम्ही इकडे शंभर किलो बी वेट उचलता ना, तो फायद्याचं नाही, पण इकडं तुम्ही हे दहा फक्त मारून दाखवा, तर तुमची ताकद समजते. तुमच्या शोल्डरमध्ये आणि तुमच्या ट्रायसेपमध्ये किती ताकद आहे आणि किती बळकट आहेत तुमचे ट्रायसेप, हे तुम्हाला हे डबल बार दहा मारल्यानंतर समजणार. आणि हो, जर तुमचा बायसेप मोठा दिसायचा असेल ना, सोला का डोला बघायचा असेल ना, तर बायसेप तर छोटा मसल आहे, पण त्या बायसेपमध्ये ना ट्रायसेप हा सेवन्टी सेवन्टी फाय पर्सेंट असतो. ज्यावेळेस तुमचं ट्रायसेप हा एकदम मोठा दिसेल, ट्रायसेप मोठे होतील, त्याच्यानंतरच तुमचा बायसेप हा तगडा दिसणार आहे. जसा माझा दिसतोय, कसा दिसतोय, हे गावठी आहे मा, त्यामुळं हा बायसेप बी माझा मस्त दिसतो. तर प्रयत्न करा शक्यतो मित्रांनो, गावठी व्यायाम गावाकडे चला हा कुणी म्हटलं होतं, पण मी म्हणन गावाकडे जाऊ नका, पण गावठी व्यायाम कुठेही जावा, पण गावठी व्यायाम करा. गावठी व्यायामनं काय होतं मित्रांनो, मोठ्या जिममध्ये जायची गरजच नाही हो. तुम्ही घरी, मैदानात, खुल्या आसमानमध्ये कुठेही हा व्यायाम करू शकता.
हे डबल बार वर्कआउट खूप महत्त्वाचं आहे. यानं तुमची अप्पर चेस्ट, शोल्डर आणि तुमचा बायसेप तगडा होतो. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक बी करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि अजून कोणत्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगा, मी प्रयत्न करीन. मी काय लय हुशार नाही, फक्त मला अनुभव चार पाच वर्षाचा आहे जिममध्ये, म्हणजे बॉडीचा. मी काय जास्त हुशार नाही आणि जास्त काय म्हणजे मला हे नाही, पण तुमचा लाडका तुमच्यासाठी प्रयत्न करीन मी, ठीक आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण काय सोन्याच्या चमच्यात जन्माला आलो आलो नाही. आपण चांदी बी नाही, लोखंड बी नाही, त्यापेक्षा पण खाली प्लास्टिकच्या चमच्यात जन्माला आलो. पण आपल्याला सोन्यापर्यंत जाण्यासाठी ना कष्ट करावेच लागते, कष्टाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कष्ट सोडू नका, जिद्द सोडू नका. आज ना उद्या मेहनतीचं फल भेटतच असतं. तर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, होऊन जाऊ द्या. आणि हो, डबल बार, पुलअप्स, pushup, उठक बैठक हे विसरू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. नंतरच्या व्हिडिओत pushup workout सांगेन मी तुम्हाला. भेटू नंतरच्या व्हिडिओत. लाईक करा, सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या. Thank you so much इथपर्यंत बघितलं.